कोल्हापूरच्या फूडबीजमध्ये हॉटेल कसं चालू करायचं, त्याला लागणारे पदार्थ कसे बनवायचे याचं ट्रेनिंग अजिंक्य सर देतात आणि त्यांचं स्वतःचं सांगलीमध्ये क्लाउड किचन आहे आणि हॉटेलसुद्धा. तर याच ठिकाणी आज मी जाणार आहे आणि स्पेशल डिश बघणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये स्वागत आहे. अजिंक्य सर आपल्याबरोबर आहेत आणि मी सांगलीला आलेलो आहे विश्रामबाग एरियामध्ये आणि फूडबीजचे बरेच व्हिडिओ बघितले असतील. तर ते स्वतः व्यावसायिक आहेत, त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे आणि आता ते घरातून क्लाउड किचन सुद्धा देत आहेत सांगलीमध्ये आणि छान छान रेसिपीचं चॅनल सुद्धा आहे. काय नाव आपल्या चॅनलचं?
Ajinkya's kitchen @Sangli.
Ajinkya's kitchen @Sangli या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर तुम्ही छान छान रेसिपी बघू शकता, डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. प्रेक्षकांना आज कोणता बघायला मिळणार आहे?
तर आज आपण अफगाणी पनीर हा एक मस्त व्हरायटीचा एक चांगला मेन्यू काढलेला आहे. क्यूब कटिंग जाड आणि थोडंसं मोठं ठोकळा टाईप आपण पनीर कट करतोय.
ओके, किती लोकांसाठी आपण करतोय हे?
हे आपण पाव किलो चिकनची पूर्ण डिश करतोय. यामध्ये लोकांचा हिशोब पकडायला गेलं तर एक 3 डिश सुद्धा होऊ शकतील.
ओके,
अशा पद्धतीनं आपण हे पाव किलो पनीर घेतलेलं आहे.
पाव किलो पनीर घेतलंय, पाव किलो चिकन घेऊ शकतोय.
पाव किलो चिकन बिनधास्त घेऊ शकतोय. व्यवस्थित कटिंग करतोय आपण ह्याचं. हे असं कटिंग केलेलं आहे. मॅरिनेशन एक 10 मिनिटाचं जरी झालं तरी बास आहे, थोडं जास्त झालं तरी तुमच्या ह्यानं करू शकता. पहिलं त्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय. एक चम्मच टाकतोय, छोटा घरगुती चम्मच. त्यानंतर आपण भरपूर प्रमाणात त्यामध्ये लिंबू टाकतोय. या अफगाणी पनीरला जे आपण पनीर भाजणार आहे त्यावेळी ह्याची चव ही लिंबू भरपूर व्यवस्थित करतोय. एक ते
दोन.
1.5 किंवा एकच लिंबू आपण पूर्ण यामध्ये पिळलेला आहे, बरोबर. मोठा लिंबू असल्यामुळे तुम्ही घरात अर्धा लिंबू, एक लिंबू पूर्ण पिळू शकता. त्यानंतर आपण ब्लॅक पेपर पावडर केलेली आहे तयार, काळी मिरीची पावडर, ती आपण यामध्ये टाकतोय आणि चवीनुसार मीठ टाकतोय आणि याला मॅरिनेशन करून पूर्ण आपण हलवून व्यवस्थित मॅरिनेट करतोय.
आता घरातनं कोणत्या डिश करून देता तुम्ही?
सर, आत्ता आपल्या किचनमधून गेल्या 7 वर्षात सर्व व्हेज नॉनव्हेज डिशेस, त्यामध्ये बिर्याणी स्पेशल, त्यामध्ये व्हेजमधल्या सर्व डिशेस, पावभाजी टाईप सगळ्या स्नॅक्सचे आयटम, मिसळ किंवा वडा टाईप, वडा सांबर ह्या सगळ्या डिशेस जास्त क्वांटिटीनं ऑर्डर असतील तरच आपण ऑर्डर घेतो.
ओके, छोट्या छोट्या नाही, नाही, मोठ्या क्वांटिटीत पाहिजे.
छोटी 1-2 प्लेट नाही, हां, मोठ्या क्वांटिटीत आपण ऑर्डर घेतोय.
आणि पार्सल?
त्या व्यतिरिक्त पार्सल आपण ऑल ओव्हर सांगलीत पोच करतोय.
बर,
व्यवस्थित आपलं पार्सल व्यवस्थित पोच होतंय. ज्यांना अर्धा किलो 1 किलोमध्ये नॉनव्हेजच्या डिशेस असतील, बिर्याणी तर स्पेशल आपण एक बिर्याणी आपली 1000 रुपये चिकन आहे.
कशी आहे बिर्याणी?
1 किलो बिर्याणीमध्ये आपण 1 किलो कच्चा राईस असतो, तो शिजून 2.5 किलो होतो. तो सर्व त्याबरोबर 1 किलो चिकन असेल तर 1 किलो प्रॉपर वजनावरती चिकन आणून ते शिजवून आपली स्पेशल बिर्याणी ग्रेव्ही आहे, ती बिर्याणी ग्रेव्ही त्यामध्ये ॲड करून लेअरमध्ये लावून त्याच्यासोबत रस्सा आणि तो पूर्ण सेट पूर्ण घरी आपण एक पार्टीसाठी चांगल्या ऑर्डर्स ज्या प्रोफेशनल गिरायक आहेत त्यांच्या आपण घरी देऊ शकतो. तर चिकनची डिश देताना सेम मॅरिनेशन करायचं आहे, सेम हे क्वांटिटीनं जे सांगितलं तेवढं वापरलं तरी चालतंय. आपले घरगुतीच कांदे असतील तर 3 कांदे आहेत, मोठे कांदे असतील तर 2 कांदे घेतलेत, 3 ते 4 मिडियम साईज मिरची घेतलेली आहे, सोललेला लसूण घेतलेला इथं मी 12 ते 15 पाकळ्या, काजू घेतलेला आहे 15 ते 20 पाकळ्या, एक 2 इंचाचा आलं घेतलेलं होतं, अमूलची आपण चीज घेतलेला आहे, अमूलचा चीज क्यूब म्हणतो त्याला. या व्यतिरिक्त काही खडे मसाले घेतलेत. खडे मसालेमध्ये आपण जिरे, एक मसाला वेलची, लवंग, त्यानंतर एक तमालपत्र आणि आपली हिरवी वेलची घेतलेली आहे. या व्यतिरिक्त हळद 2 ते 3 ग्रॅम आहे, गरम मसाला 3 ते 4 ग्रॅम आहे, जिरेपूड आणि धणेपूड 10 ग्रॅम आहे आणि आपला जो चाट मसाला आहे तो 5 ते 7 ग्रॅम घेतलेला आहे. आणि कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे, एक एवढी छोटी आपण अर्धी पेंडीला कमी, आणि एक 4 ते 5 अशा ढाळ्या आपण पुदिना घेतलेला आहे. एक 20 ते 25 ml तेल टाकून ते मसाले आपण भाजून घेतोय. ठीक आहे, मसाले आपण भाजून घेतोय. खडे मसाले टाकतोय जे आपण तुम्हाला व्यवस्थित ग्रॅम आणि किती घ्यायचे ते सांगितले. जिरे 1 चिमूट 2 चिमूट घ्यायचे. पाणी गरम करायला आपण ठेवतोय, कारण आपण इथं आपण जो मसाला भाजायला लागलोय त्या मसाल्यामध्ये ते पाणी आपण ॲड करणार आहे, त्यामुळे ही प्रोसेसला पाण्याला सोबतच घ्यायचं आहे तुमच्याबरोबर गरम करण्यासाठी. याचा फक्त आपणाला खड्या मसाल्याचा फ्लेवर हवा आहे, त्यामुळे आपण थोड्या वेळानं ज्यावेळेस मिक्सरला घेतोय त्याच्या आधी हे मसाले आपण पूर्ण काढणार आहोत, लक्षात ठेवा मित्रांनो. याच्या पुढच्या स्टेपमध्ये आपण ह्यामध्ये कांदा टाकतोय आणि मिरची थोडीशी फोडून टाकूया, म्हणजे ही तेलामध्ये फुटून अंगा उडणार नाही म्हणून मिरची आपण फोडून टाकतोय. 2 कांदे आहेत ते आपण व्यवस्थित भाजून घेतोय.
कांदे भाजत असताना आपण त्यामध्ये एक लसूण, आलं आणि काजू एवढं सगळं टाकून परत याला आपण भाजायला सुरू केलं. हे भाजत असताना आपण पूर्ण भाजण्याची प्रोसेस सुरू आहे तोपर्यंत आपण एक चमचा मीठ टाकतोय आणि मीठ टाकल्यानंतर थोडंसं हलवून त्यामध्ये आपण जे गरम पाणी केलंय ते गरम पाणी टाकतोय. आता घमघमाट असा आत्ता दरवळायला आत्ताच सुरू झाला, एवढी छान डिश बनते. टिप काय आहे, आपण म्हटलो होतो की आपण चिकनची डिश देतोय, तर या जागी तुम्ही चिकनचा स्टॉक टाकायचा.
हम्म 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 हम्म.
चिकनचा स्टॉक टाकल्यावर ह्याला जो फ्लेवर येतो तो पूर्ण ग्रेव्हीला चिकनचा फ्लेवर येतोय.
बरं,
हे पाणी थोडंसं आपण आटवून घेतोय आणि आटवून झाल्यावर थंड करतोय. थंड झाल्यावर मग आपण पुढच्या प्रोसेसला जाणार आहे. तर हे सगळं शिजल्यानंतर आपण ह्याला एका जाळी लावून आपण याला वेस्ट स्टॉकसाठी किंवा आपण हे पाणी नंतर वापरायचं आहे आणि ह्या मसाला पण काढायचा आहे.
त्यांचा नंबर देतोय.
एक काढून घेतोय आणि थंड करतोय. हा आपला ग्रेव्ही बेसचा स्टार्ट आहे. आपण पुढे अजून ग्रेव्ही करतोय. दोन स्टेप संपल्यानंतर आता आपण तिसऱ्या स्टेपच्या पुढच्या प्रवासाला चाललोय. यामध्ये आपण हे सगळे खडे मसाले बाजूला काढले, कारण खडे मसाले आपल्याला फ्लेवर्ससाठी भरपूर होते आणि आपली चिकन अफगाणी जी डिश आहे त्यामध्ये भरपूर पण तिखटपणा नको आहे, त्यामुळे हा खडे मसाल्याचा तिखटपणा पूर्ण कमी करून आपण या डिशच्या पुढच्या प्रोसेसला सुरू करतोय. आणि त्याबरोबर आपण दही घेतलेला 125 ते 140 ग्रॅम हे दही आपण ह्यामध्ये ॲड करतोय. खासियत आहे या अफगाणी चिकन किंवा अफगाणी पनीरची की दही हे खूप कंपल्सरी लागतंय. याबरोबर आपण अमूलची चीज क्यूब जी आपण दाखवली ती चीज क्यूब टाकतोय. ह्याच्यामुळे एक जाडसरपणा आणि डिशला पण एक टेस्ट छान येते, अशी चीज क्यूब टाकतोय. यानंतर जे आपण मगाशी मसाले केले होते कोथिंबीरपासून सगळे मसाले हे त्यामध्ये ॲड करतोय. आणि त्यामध्ये काय आहे तर पुदिना आहे आणि आपले हे सगळे ड्राय मसाले आहेत. मग यामध्ये पूर्ण हळद असो, चाट मसाला, धनेपूड, जिरेपूड आणि हे सगळं ॲड करतोय. आता हे थोडंसं पाणी घालून ग्रेव्ही बेस म्हणतोय तो ग्रेव्ही बेस आपण इथं तयार करतोय आणि पुढच्या प्रोसेसला सुरुवात करतोय. थोडंसं मॅरिनेट करून घेतलं पनीर आणि या जागी तुम्ही चिकन असेल तर अशा पद्धतीने चिकन मॅरिनेट करून हे थोडंसं खाली लागेल एवढं तेल घेऊन यामध्ये आपण ते ब्राउनी पनीर भाजून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतरच टाकणार आहे. हे असं कोटिंग आलेलं मस्त पनीर ब्राऊन कलरचं करून घेऊया आपण. हे यामध्ये टाकून भाजून घेऊया. असं व्यवस्थित असा आवाज येण्यासारखं फिलिंग करायचं जेणेकरून ते भाजलं जाईल व्यवस्थित प्रमाणात.
अद्रक लसूण पेस्ट असल्यामुळे थोडासा असा आवाज येतोय, पण तेल पण गरम असणं गरजेचं आहे. टीप लक्षात ठेवा. घ्यायचा
दोन्ही बाजू ना.
हा दोन्ही बाजूना अशा पद्धतीनं थोडा थोडा कलर यायला लागला की ह्याला दुसऱ्या बाजूनं ब्राऊन असं भाजूया. सॉफ्ट होण्यासाठी ही क्रिया छान आहे की पनीर आपलं टाईट न राहण्यासाठी व्यवस्थित असं भाजून घेऊ शकतो आपण. थोडंसं कमी तेल टाकायचं आणि असं ब्राऊन करून घ्या. फायनल स्टेपमध्ये आपण फ्राय पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तरी चालेल, कढई घ्या, छोटंसं काहीही घ्या. तेल घेतोय, हे पण मगाशी जेवढं घेतलं तसंच 25 ते 30 ml तेल घेतलंय. आणि जेव्हा आपण पॅन गरम होतोय पूर्ण तेव्हाच त्यामध्ये टाकतोय. आणि यामध्ये बटरही घेतोय. बटर जर असेल तर बटर घ्या, बटर नसेल तर आपण त्याला ऑप्शनल म्हणून साजूक तूपसुद्धा टाकू शकतो. डिशला छान फ्लेवर येऊ शकतो. व्हेज डिशवाल्यांतर नक्की टाका, तूप टाका किंवा बटर, अमूलचं बटर किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते बटर टाकून थोडा वेळ गरम करा. आणि गरम केल्यानंतर त्यामध्ये आपण हिंग टाकतोय.
हिंग टाकलेला आहे.
हिंग नंतर आपण बनवलेली ग्रेव्ही टाकतोय. ग्रेव्हीचा कलर आपल्या कोथिंबीर आणि पुदिन्यानं थोडासा ग्रीनीमध्ये येतोय, पण आपण टाकलेली हळद त्या ग्रीनीला ग्रीन कलरमध्ये ठेवत नाही, त्यामुळे हा मिक्स कलर छान दिसेल तुमच्या डिशला. इथे तुम्ही जर कोथिंबीर वगैरे कमी टाकली तर तुम्हाला व्हाईट डिश मिळेल आणि व्हाईट डिशसुद्धा याची खासियत आहे. त्यामुळे व्हाईट कुठे जरी तुम्ही बघितले असेल तरी यामध्ये फक्त व्हाईटनेसपणासाठी कोथिंबीर आणि पुदिना कमी टाकायचा आहे. या पद्धतीनं आपण या ग्रेव्हीला छान असं शिजवाय ठेवतोय. भाजलेली कसुरी मेथी घेतलेली, कसुरी मेथी भाजून त्याला पूर्ण चॉप केलेला आहे. कसुरी मेथीनंतर आपण परत एकदा ब्लॅक पेपर पावडर किंवा काळी मिरी पावडर टाकतोय एक चिमट. आणि या सगळ्या तिखटपणाला गोडवा किंवा एक वेगळं लेअर येण्यासाठी आपण थोडीशी साखर टाकली. परत एकदा पाणी पण ॲड करणार आहे आणि चवीनुसार मीठही टाकलं. चीज टाकल्यामुळं ह्या ग्रेव्हीला एक वेगळा घट्टपणा जाणवतोय आणि याची टेस्टसुद्धा तुम्हाला छान जाणवेल. आता याबरोबर तुम्ही इथं क्रीमही टाकू शकता. मग क्रीम आपण जी केकची क्रीम असते ती क्रीम चांगली हे करून आपण त्याला क्रीमी करून पूर्ण फुगते ना त्या मशीननं, तर ती क्रीम ही तुम्ही यात ॲड करू शकता किंवा क्रीमच्या व्यतिरिक्त दुधावरची शाई, थोडंसं दूध हे सुद्धा ॲड करू शकता पनीर डिशसाठी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर यानंतर आपण छान असं दूध टाकतोय, पूर्ण ग्रीन कलर न राहण्यासाठी पण आणि एका दुधाचा वेगळे पण ह्या डिशला जाणवेल म्हणून. यानंतर थोडं घट्ट वाटतंय तर आपण मगाशी स्टॉक वॉटर केला होता तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला पनीर अफगाणी करी ही सुद्धा डिश होऊ शकते. तर करी असेल तर आहे हीच ग्रेव्ही ठेवून तुम्ही याला पूर्ण पातळ करू शकता.
पातळ करायचे.
हे असं ब्राउनी पनीर छान भाजून त्यामध्ये आपण टाकूया. पनीर आता परत एकदा ह्याबरोबर थोडंसं हलवून शिजवूया आणि या डिशला सजवायला घेऊया. एवढी मोठी डिश, छान डिश झाली की तुमच्या सगळ्या घरातल्या व्यक्तींना पुरून उरेल.
पुरेल.
इथं तुम्ही क्रीमही टाकू शकता, अमूलची क्रीम मार्केटला किंवा वेगवेगळ्या क्रीम्स मिळतात त्यासुद्धा. पडते आहे जोरात व्हिडिओ येणार असं पडलं पाहिजे.
मस्त झालं.
हे सगळं मिळून 65,000 आहे.
हो,
हो, 65 आहे आणि बाकीचं मिळून.
सगळंच आहे. तर पनीर अफगाणी ही केलेली आहे डिश, खूपच मस्त. क्लाउड किचन सरांचं चालू आहे आणि टेस्ट खूपच भारी झाली असणार, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. आहा, बघा किती मस्त कलर आलाय, पनीरचे मोठे मोठे पीस आणि खूप प्रेमानं त्यांनी हे सगळं केलेलं आहे, एकदम लक्षपूर्वक छान असं त्यांचा अनुभव याच्यामध्ये दिसतो डिशमध्ये. खूपच मस्त झाली आहे, त्याला क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, पनीर सुद्धा प्रॉपर शिजलेलं आहे आणि त्याच्यावर जे त्यांनी मॅरिनेशन केलं त्याचा एक स्वाद येतोय. नक्की सरांकडून तुम्ही डिश मागवू शकता. बिर्याणी स्पेशल असते त्यांच्याकडनं, मी टेस्ट केलेले आहे. सांगलीमध्ये हा एक ऑप्शन बेस्ट आहे पार्टीसाठी किंवा छोटा फंक्शन असेल तर झंझटच नाही काय, सगळं तुम्ही इथनं मागवून घेऊ शकता आणि तिथं जाऊन सर्व करू शकता. नक्कीच तुमचे पाहुणे खुश होणार.